बाबा, भारतीय जनता पक्षामध्ये निवडणुका आल्या की अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात. आपण मागंही अनेक वेळा पाहिलं असेल, परंतु भारतीय जनता पक्ष एक शिस्तबद्ध पक्ष आहे. संघटने संघटनेतनं खालू पुण्यातून दिल्लीपर्यंत प्रत्येक गोष्ट जाते. त्यामुळं अशा कुठल्या बॅनरला किंवा अशा कुठल्याला पक्ष भीक घालेल असं मला वाटत नाही, कारण काही कारण नाही आहे. कुणी काही बॅनर लावतं, कोणी एखादा इच्छुक असतो, त्याचा छोट्या विचारधारेचा कार्यकर्ता असतो, तो आपल्या नेत्याला कुठेतरी अनस्टेबिलिटी दिसते बाबा आपल्या नेत्या बाबतीत, म्हणून तो कार्यकर्ता भावनेच्या भरात असे कुठले बॅनर लावतो. परंतु ह्या बॅनरला पक्षस्तरावरती काहीही किंमत नाही आहे. आणि माझं सगळं कार्यकर्त्यांना असं आव्हान आहे किंवा अशा कुठल्या कुठल्याही फालतू गोष्टीला आपण न पडता मेरिटप्रमाणे पक्ष संघटना पुण्यात सर्वे करते केलेलं आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र सं महाराष्ट्राच्या कमिटीमध्ये पण काही नावं गेली, तिथून दिल्लीला नावं जाऊन जो मेरिटचा माणूस आहे, ज्याला पक्षनिष्ठा आणि ज्याची स्वतःची पक्षी ताकद हे पाहून पक्ष तिकीट देत असतो. कोणावरही अन्याय पक्ष कधीच करत नाही. आपण पाहिलं की मेधाताई कुलकर्णींना आमदारकी त्यांची पाच वर्षाचा गॅप झाला, परंतु सगळे म्हणत होते की त्यांच्यावर अन्याय झाला. पक्षश्रेष्ठींनी सहा वर्ष सर्वोच्च सभागृहातलं त्यांना सदस्यपद दिलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्याची विटंबना करून घेऊ नये स्वतःची. कोणा अन्याय होईल, कोणावरही पुण भारतीय जनता पक्षामध्ये कोणावरही अन्याय होणार नाही पुणे शहरात.
हे वातावरण वातावरण दूषित करण्याचा हा सगळा प्रकार आहे का, किंवा निवडणुका आल्यावरच असे पोस्टर लावले जातात?
मी आता आपल्याला म्हटलं की काही नेत्यांचे काही असंतुष्ट कार्यकर्ते असतात, ज्यांना स्वतःचे नेते विश्वास नसतो, असेच कार्यकर्ते अशा कुठल्या तरी भानगडीत पडतात आणि ह्या बॅनरमध्ये काहीही भारतीय जनता पक्षाच्या विचार कुठलेही बदलू शकत नाहीत. जो काही निर्णय घेईल कोर कमिटी, असे बॅनर बघून निर्णय बदलणार नाहीत किंवा असे बॅनर बघून निर्णयही देणार नाहीत. त्यामुळं
म्हणजे बॅनर बॅनर जे आहेत ते भाजपच्याच कार्यकर्त्यांनी लावलेत का?
इच्छुकांना दिलेच.
आता तिथं लिहिलं आहे भाजपच्या कार्यकर्त्यांनी, परंतु आमचं भारतीय जनता पक्षाचा जो काही संघटनात्मक विचारधारा आहे, तर मला वाटत नाही की भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी लावला असेल. कुणीही असतं की बाबा काही विरोधी पक्षी असतात, तर नाही वाटत असतं की नाही बाबा हे काहीतरी चाललं तर बदनाम करा पक्षाच्या निवडणुकीच्या काळात. त्यामुळं असं भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावले असतील असंही ठामपणे कोणी सांगू शकत नाही.
पण आता आता आपण पाहतोय की भाजपमध्ये जे बाहेरून आलेले आहेत त्यांना संधी दिली जाते, जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना मात्र संधी दिली जात नाहीये. त्याचाच प्रत्यय इथं आलेला दिसतोय.
नाही, मला असं दाखवा तुम्ही की बाहेरून आलेलं कोण व्यक्ती आहे पुणे शहरात? पुणे शहरामध्ये पुणे आपण पुण्यात बॅनर लागल्यामुळे पुण्याचं बोलू आपण.
राज्यभरात राज्यभरात.
पुणे शहरात भारतीय जनता पक्षामध्ये कुणीही नवीन आलेलं नाही आहे खासदारकीच्या रेसमध्ये. आपण बघताय की जेवढे पण रेसमध्ये मुळीक असतील, मुळीकांना पण पहिल्या म्हणजे पहिल्यापासून पक्षामध्ये आहेत, मुरली मोहोळ पहिल्यापासून पक्षामध्ये आहेत. आणखीन कोणी इच्छुक असेल, समजा मी असेल, मी दहा वर्ष झालं पक्षाला, त्यामुळे आमच्या कुठल्याही पक्षामध्ये कुठलाही असं नवीन इच्छुक खासदारकीच्या इच्छुक नवीन कोणी नाही आहे. आणि इतरही बघा नवीन जे जे ज्यांचं ज्यांचं ज्या ज्या एरियात साम्राज्य आहे त्या त्या एरियात निवड निवडून येणे क्षमता असणाऱ्यांनाच तिकीट दिलं जातं आणि तिकीट दिलं जाईल.